कोलबे आणि पोचा ते पण आंगऱ्याच्या त्या तुम्हाला बघायला भेटतील.
डेंग्या
ठेंग्या.
दाखव दाखव, कडक काम.
डेंग्या जी
चला पहिला झोला सुरुवात आहे का नीरज आहे
तुझी ही
खाली मार, खाली मार.
आदर
बॅटरी बंद कर, ती बॅटरी बंद कर एक ती.
दाखव. हे बघा, हे बघा या झोलेला,
काम 25 अर्धा
हे बघा या झोलेला काय झाल्या.
झोला जाम.
काय तुम्ही झोलं घेता विक्र बघा. तुम्ही लावू नाही रे बरोबर. हे चल टाइमपास नको करू, व्हिडिओ चालू हो. नमस्कार मित्रांनो, मी करण म्हात्रे. तर काम नाही धंदा खावाचा वांदा ना घरांची बोलता लगीन करायचा आहे आमदा. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता जोरदार पाऊस आला आणि आम्ही आता आलोय आमच्या खाडीमध्ये कोलबे पकडायला, पोचा पकडायला. तर ॲक्च्युली विषय असा काय पावसाळी आणि तो पण संध्याकाळी येणं म्हणजे धोक्याचं आहे. पण तुमच्या भावसांनी कधी कोणता ऐकला नाही, ऐकायचं पण नाही आणि समजला पण नाही त्याला. तर तुम्ही बघू शकता मागं आदर आणि नीरज पण आहे माझ्यासोबत. तर आदरला आम्ही पहिल्यांदा व्हिडिओमध्ये घेतला आणि आदरची आज खूप मजा येणार आहे. तर बघूया आता सर्वप्रथम आपल्या खाडीमध्ये आपण इकडे जाणार आहोत आणि खाडीमध्ये नंतर उतरून आपली एंडी आणलेली आहे नीरजच्या खांद्यावर, तुम्ही बघू शकता. आणि त्या एंडीचे झोले घेऊ आपण. ते स्किप न करता बरं पूर्ण व्हिडिओ नक्कीच बघा, कारण ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला कोलबे आणि पोचा ते पण आंगऱ्याच्या त्या तुम्हाला. तर ही व्हिडिओ खूपच इंटरेस्टिंग होणार आहे. व्हिडिओला स्किप न करता पूर्णपणे नक्कीच बघा, व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडेल. चला तर कंटिन्यू होऊया आमच्यासोबत. तर मित्रांनो अजून आम्ही खाडीमध्ये पोचले पण आम्ही वाटेतच आहोत. आणि मी असं येत होतो तर मला वाटलं काय बेडूक आहे, पण माझं लक्ष बांधावर गेला पाण्यामध्ये. जरा तुम्ही पाहू शकता ते तुम्हाला आता संपूर्ण दिसणार आहे. नीरज काढणार आहे त्यातून. हा बघा काय हे आयफोन ज्या आयला पाण्यात टच पण होत नाही. चिंबोरा नीट धर, नीट धर. हा बघा जास्त काय मोठा नाही पण बऱ्यापैकी आहे.
अरे चिंबोरा नाही, अरे खेकडा असेल.
चिंबोरा आहे.
चिंबोर आहे.
हा बघा मित्रांनो, बघा कुठं बांधावर भेटला.
कुर्ली गडाई, कुर्ली आहे,
कुर्ली
कुर्ली नाही,
कुर्लीच आहे,
भरलेली आहे, थांब दाखवतो.
डेंगी आहे.
कुर्ली आहे.
बघा म्हणजे पावसाळी कुठं पण काय पण भेटते. आता धुते त्याला नीरज, बघूया आपण. अरे टचच होईत नाही.
धुवून घालव.
झूम झालाय बघा तू.
डेंग्या
ठेंग्या.
दाखव दाखव, कडक काम.
डेंग्या जी
चला तर आता पुढे कंटिन्यू करूया.
हे पिशवीन ठेवतो.
तर आता आम्ही या उघडीवर आलेलो आहे, बघू शकता तुम्ही उघड आहे. आणि इथून आम्ही आता खाली उतरतोय. पाणी तर खाडीमध्ये भरपूर आहे.
पण आमचा एक प्रयत्न असेल कॉलब्यांसाठी पोहोचण्यासाठी. तर बघूया आपण आता इथं पहिले नीरज आणि आदर तर उतरलेला आहे आणि त्याच्या मागून मी पण जातोय. आणि पहिल्या झोल्याला बघूया आपल्याला किती कॉलब्या भेटायच्या त्या. मला तर वाटते भेटू द्या आज, कारण तुमच्यासाठी खास मी व्हिडिओ बनवला आहे. रात्री सुद्धा होईल तरी पण तुम्हाला बघण्यासाठी एक व्हिडिओ शानदार अशी होईल मला सुद्धा वाटतंय. तर बघूया आता खाली जाते. पहिल्याच झोल्यात आम्हाला वाटते दोन भेटल्या फक्त.
नाही, अजून एक आहे.
दाखव रे भाई, काही आहे?
अजून एक आहे, थांब.
काला आले आलाय बोलतो.
अरे चेष्टा.
काय आलाय?
कया काय आलाय?
कॉल बॅक.
काय उचल.
काय येत नाही आडव्या कोलबी.
अरे उचल. डब्बाले आहेस रे.
अरे काय नाही.
अरे मग काय येत नाही.
तर स्टार्टिंगचा तुम्ही प्री वेडिंग शूट बघितला असेल आणि आता रात्र झाले. तर मी आता तुम्हाला बॅटरी मारून दाखवत नाही, कारण कसं आहे माहिती आहे का, बॅटरी मारली तर कॉलबे येत नाही असं आदर बोलते. तर डायरेक्ट तो झोला घेतल्यानंतर झोला जेव्हा उचलतील ना तेव्हा तुम्हाला बॅटरी मारून दाखवीन मी. तर आता हा प्री वेडिंग बघितल्यानंतर हा लग्न बघा, कारण तिकडे आम्हाला काय नाही भेटला. खरं तर आम्ही तिकडे पहिले इकडे जायचं होतं आम्हाला, पण रात्र व्हायची बाकी होती म्हणून तिकडे असंच गेलेलो. बघूया आता पहिला झोला नीरज आणि आदर फिरवते.
उचल नीट.
तू असं काय करतोस मग? पहिले नीट जवळ तर माझी.
दाखव या कोलबी दाखव.
चिवना.
चिवना फेकतो बाहेर का, फेक तिकडे त्यांना धावून मरू.
उदवणीत मोठा झालेला.
उचाल एक एक आला टाइमपास करतो. या बघा, या बघा मित्रांनो, या बघा. हा इकडे नीरज आहे,
ठेव खाली मार, खाली मार.
तुझी ही बॅटरी बंद कर, ती बॅटरी बंद कर एक, ती रातच्या लागली तर.
इकडे आदर. रातच्याला लागली तर मावळ.
ही ही तुझ्या हातांची, तुझी त्या हातांची, डाव्या हातांची.
अरे मग दोन कुठं चालू आहेत?
दोनच हे चालू बघ, दोन. ही बंद कर तुझी आहे मग.
अरे नाही चालू सांगतो तरी ऐकायचं नाही. कुठं चालू आहे बघ.
अगं
अरे मग ती बंद कर, ती नंतरला लागल ना आपल्याला.
आता दुसरा झोला घेऊया, बघूया. पहिल्या दाखव नीरज, दाखव हातातले दाखव. हे बघा, अशा जर 7-8 भेटल्या तुमचं काम फिट आहे.
एखादा कांदी होई.
एक पीत सुद्धा आहे यात.
तू एवढी हे कशी धरलीस अशी?
आदर ऑन रॉक वरती जर ती बघ तिकडे काय बघ ते कोपऱ्यात.
हा वरती उचल
तर अशाच कॉल तुम्हाला अजून बघायला भेटतील. आज काय आम्हाला नाही भेटलं, कुठं जायचं नाही, पण ढोला चमकते बघ.
बघ तुझ्यासारखा.
बघ हे बघ, अंगर गाडी दाखव.
जाबे दाखव अंग्रेजी कुठे हे काय बोंबील आले का काय बघ.
आदर एक तर मग तूच ह्या कर.
अरे मी फक्त तुला टिप्पाला मदत होईल तेवढीच फास.
अजून तो आता हा झोला तुम्ही बघितलेला आहे. दाखव नीरज, हात दाखव. हे बघा
तू जोराला लय ना.
आदर
इकडे नीरज आहे आणि इकडे माझा मित्र आदर.
इकडे हो मेरेला, हो मेरेला.
तर बघूया आदर नीरज बोले जाबे नावाने फेमस.
गाब्या नावाने फेमस.
फिर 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 फिर.
आदर मित्र आता कसा प्रेमालू स्वभाव, त्याच्यामुळे काय त्याला राग येत नाही. बॅटरी बंद करते आणि झोला उचलल्यावर तुम्हाला दाखवतो थांबा.
एक झोला उचललेला. आता ह्या झोल्यात बघूया आपण किती लई लूट होते ती. आदरची हाईट जरा कमी पडतंय. आदर दिसते का कुठं आहे आदर? <laughs> काय गोवा आता आदर गोरा झाला.
जादू जादू. हे गौराच आहे माझ्या.
कशी डोला चमकते बघ. ती बी इकडे खाई बघ, चमकतात बघा डोले कसे रात्रीच्या कॉलब्यांचे. <laughs> शिव नको देऊ रे कट काही बाई कोलबी बघ.
हाय.
घाण बघ, घाण जाम घेतली ना आपण आता.
ही बी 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 ती टाकली बघ.
हे
थांब रे भेटीन घाण तर
अरे काय तुम्ही हे बघा ह्या झोलेला
काम 25 अर्धा.
7-8 आले तरी पण. Aadar on rock, Aadar on fire, Aadar blur दिसते. <laughs>
हा तर गिरा दिसतंय.
आयला बघ सोन्यासारखा पोर आहे आदर. आदरला गिरा बोलतोस.
घे चल.
आलो क्या रातीला
पोचायच्या आला पाहिजे ना.
पोचा. हा पोचा येत नाही ना, कॉलव्या मोठ्या येतात नुसत्या.
याच्यात तिकडे येते. पण लेरो उचकवलं ना आपल्याला पोची पण भेटते.
या व्हिडिओ मध्ये तुम्हाला अंधार बघायला भेटतंय, पण त्या अंधाराकडे दुर्लक्ष करता तुम्ही माझा भाषण ऐका. <laughs>
हा
नीरज बोल पब्लिकला सांगते हो आपले. तर प्रेक्षकांनो, आमच्यासोबत आलेले आहेत आज आदर्श मोकल उर्फ आदर जब्या. तर मित्रांनो व्हिडिओला स्किप न करता पूर्णपणे नक्कीच पहा. या झोल्यामध्ये बघूया आपल्याला किती पोचांची आणि कोळब्यांची लयलूट करता येते.
या पुढे
चला तर यांच्या मागणं जाऊया.
तू पालक तर हा हा धर रे.
वाटाण्याचा गोलदाना नीरज उरून कोलब्या टना टना, नीरज उरून कोलब्या टना टना, पेंडीचे वरून उरल्यावर कोलब्या जातीन र फडा फडा.
हे बघ चॅलेंज बघ करण. ना बघ.
हा बघा, दाखव.
हे बघा या झोल्याला काय झाल्या.
झोला जाम टिपला टिपता येर लागला.
नीरज मोकल <laughs> चढाई.
माझ्या पण चढाई दाखव, नीरज मोकलची चढाई.
तू नक्की चढाई इथे टाकतोस ना, इथे टाकतोस चढाई.
काय इथे चढाई
व्हिडिओ साठी काय पण या तत्वांवर आम्ही काळोखात
तरी तो गाणं ह्यासाठी लागू होतो. आले तुफान किती
आलेलो आहोत.
ना सोडली
झेप घेतली आकाशी,
स्वप्ने झाली पुरी.
लढलो आणि भिडलो मी. कॉल पुरं बोल.
नाही आहे बस झाला.
काटेच्या वाटेवरी दुश्मन बी आज मला वाकून सलाम करी, या मातीन दिलं बल.
एक मिनिट,
हा बोल ये.
कॉल बी यावा ना स्वतः नीरज मोकल काटे.
काहीतरी अटकलंय बघ इथं काटे का.
तर स्वप्नील म्हात्रे, आपण व्हिडिओ बघत असाल ते फिशिंग रॉडचा येळ सुरू आमच्यासोबत एंडीला आणि चिमोऱ्याने या स्वतः नीरज मोकल दक्ष. तर आता इकडचे डायन आम्ही झोलून झालेला आहे आमचा.
सोडलो पक्का.
तर आता
ही घाण तशीच घेऊन चालली. हे तिथनं नको मला, तिथनंच तो मग
चकाच्या वाटणीच्या भेटल्या आम्हाला. चिंबोरा सुद्धा आहे याच्याने एक, याच्या नाहीत बघू शकता तुम्ही.
आपण दोघं एक झोला घेतला असता ना मी इकडं,
यार आहे तुम्ही झोला घ्यायला पाहिजे होता.
मग तेवढाच काम केलं.
बघ याच्या नावानं आहेत काय आहेत म्हणजे असणारच.
चला
हा बघा, मला इंडियाचा दाखवले येत नाही, पण आता आम्ही दुसरे डायन जातो. तर आता आम्ही दुसरे डायन आलोय, बघूया.
बघी शेंडी
डायन तर नुसतं जंगल दिसतंय आम्हाला मँग्रोव्हचं.
मँग्रोव्ह.
तू पुढे चाल, पुढे चाल, मी पाहतो.
आता हे डायन आम्हाला झोलं ना किती कॉल भेटन. एंडीची पण गुंडी गेली.
चल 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 पुढे चल आणि मेरना चालवायचं.
घे चल घे चल. झोला पाहिला शिकर बघूया सिक्रेट जागन. ही आदरणी जागा दाखवली आम्हाला, बघू शकता तुम्ही पूर्ण झाड आहेत सगळी.
तर तुझा उचल ना खरोखर लय घाण आहे.
बरं
मी तुला देते ते उचलून, मी पालवतो पण मीच, कारण तू भारी पालवतोस मला तू.
हा बघा, ह्याला तुमच्याकडे काय बोलतात नक्की सांगा.
ही
याला आमच्या इथं वडा असे बोलतात.
चिंबोरा जावला काय?
हे बघा, तर ह्यावल्या झोलेत काय आम्हाला जास्त कॉल आले नाही, 2-3 झाले.
हाताला लागलाय वडचा काटा, मारताय का नाही?
इथं काहीतरी डोला चमकत आहे बघ,
हो आहेत ते आहेत बघ.
उचल.
कॉलब्यांसाठी चुंबऱ्या.
अरे इकडे दाखव, अरे त्याला दाखवते गिअर सव्वासाला बघ.
<laughs> आलाच पाहिजे व्हिडिओ.
नाही हे माझ्यान टाक, माझ्यान टाकते.
ठीक आहे,
हा कारण तू तू त्याचे गुणगान गातोस.
हे हे झोलन कॉल बे अजून एक वाटतं.
ही बघ, हे असे टिपणारे.
टिपणारे नाही सॉरी, I my मिस्टेक.
बस झाले, घे चले बस. तर ती कोण बघत असेल
या पारला तरी फुटला तुझा डोला.
काय या पारला घरी बुटला या टाकणार मी 100%.
धमकी देत आहे.
हो धमकी डायरेक्ट इधर या हाताने टाक. या बघा या बघा, अरे माझ्या हातात नको लावड्या खाली पडले.
अरे काय चाल रे,
येर आहे रे तुम्ही नुसतं मेरेवरचा झोला
अर्धे गेले असतील.
का
कुठे एवढं
कायनच नाही गेलो अजून, तिथनच घरा जावं लागेल.
भेटले इथं पण रे आशा ह्यान तरी चिंबोरा आहे बॅन 100%.
यो बोले सोनिया.
हे मरणाच्या आल्या मरणाच्या.
कपल्या
हे चले फकाव फकाव पिशवी फकाव.
थांब आता येतो, वरून येतील, थांब धरून ठेव.
माझ्याबरोबर करणला दे, तू दे.
हा ये दे व्हिडिओ करतो दे.
ही बाबा ही मोठा झाला किती.
सगळे याचे मानात हो, याला वाटलं उचल करी उचल.
हा, म्हणजे आम्ही अरे हे बघ घालवले, हे बघ 15 घालवले, हे बघ.
धाता हाताजवळ, हाताजवळ हाता. अरे आदर किती आहे हाताजवळ? अरे धरतावर. अरे एक साईडला घे ना, अशी उचल.
मोठी घालवशील.
हे बघ उचल, हे बघ अशा.
असे दाखवा परत टाका परत दाखवा.
हे त्याला खरा वाटत ना आपल्या पब्लिकला. दाखव बरं. इब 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 यार चल
हो या टिपता येत ना कातोऱ्या.
सांगा.
हे घेऊ का नको?
घे चल, बस झाले, घे चल. हे बघ दाखव.
ते आहेत बघ, आहेत असते ना तुमच्या इथे.
अरे नीट टाक.
आता आता तुझी कानपटात वरीन.
हे बघ वरच उरवली फक्त, मरू दे वरच तिकडे फेक. हे घे चल, पिशवी नीट धर, पिशवी कर नीट.
ते घेताव का यातल्या?
काय नाही ते
बस झालं की
काय नाही.
पिशवी अशी कर, गोल फिर.
काय मंद
या तुम्ही आता हे जोडलं बघ.
काय नाही
नाही वाटतं.
आहेत काय खाऊन झाल्या होणार
पहिलाच बॉल असतो त्यांचे, पहिले झालो असतो आपण. म्हणजे मामा म्हणजे
आहेत कॉल राडच्या.
शिवा इथं अरे मी चष्मा लावतो ना तर.
नाही नाही मी आता काही
घे
ती कट कर, ती
बोलणार
चल, घे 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 चल, हे टाक.
कट कर घे.
घे यायला तर आडाच्या मना डोकं खालाव गो खालावून आलो तुमच्या बरोबर आडच्या.
हे बघा इथं.
अरे घे दाखव करण त्याची राजा सांगते काय पहिले कॉल डीप
अरे नको मला दाखव.
आणि घालव अर्धे.
चेंदुरली आली छोटी,
जास्त पाण्यात नको ठेव, बारीक होती.
काय ते पिंदूरली मागा पर ती काय एंडीला धरूनच आहे का काय?
दुसरी आहे बाबा.
कॉल बी अर्धी पाण्या बुरवतो एंडी, त्यांना काय दिसेल कॉल बी आहेत का नाही ते सांग मला.
या घे
टाक.
यायला ते
या घे.
झाल्या.
जा तू पालव आता, मी उचलून धरीन.
नको नको
नाही नाही तू भारी पालवतोस एक नंबर ना.
या बघा या झोल्याच्या.
उडव घाण
पालव.
पालव चल.
या आदर पालव काला ह्या करत काय तो
अरे पालव आता. अरे मग तो बघ तो पालव, त्याची इच्छा आहे ती पालव.
इकडे डोरल घालते.
आता
यार माझी पाखरू गेला बघ इथं. अरे राणीच्या कार
राहू दे त्यानंच.
अरे ही बघ कोलबी घे माताची.
पहिले कोलब्या घे. पाखरू इकडे अमर.
अरे चावल धर जरा ती कार पटकन.
सोडू नको तू कोलब्या इथं. काय पाखरू असं लय धावते.
हाय का दिसते का बघ, ठेव. आणि मामाच्या कोलब्या बघ जा तिकडे. आता व्हिडिओ चालू कर, त्यांना घे पहिले कोल. तो आत्या लय तो सांगते चलच आदर चल.
व्हिडिओ चालू झाला.
मग आता काय चल आपण घे, आपण घे तिकडे.
बघ
चल जिद्दाना सोडली की.
अरे काय तुम्ही झोलं घेता इकडे बघ.
अरे उचलता नाही हो या.
तुम्ही लावू नाही रे बरोबर.
उचलताना नाही तुमची एंडी खाली लागत नसेल.
काका आणि काकी सुद्धा आहे.
हा
फिरव.
त्यांना बघा किती कॉल भेटताना हे दोघ जण ठोंबे काय नाही तुम्हाला.
आपा इकडे इकडे
आता येते ना,
चल चल
हे करण कॅन्सर आतमध्ये चला जाऊ आपण.
आता येते ना आपल्याला. काय
हे हे मामा त्या न्यायचेच का कॉल बिया?
ये पूर्ण लावून घे, चिखल असा आला पाहिजे.
तुमची एंडीला खाली हे नसेल म्हणून तुमचे कोळबे
हा
आज पाणी कमी आहे, पोची पण येतात.
नाही. अहो खरबी आली.
पोची पोची पाहिजे. जाऊ दे एंडिंगच्या.
हे आलाय मोठाच आहे वाटतं, चिंबोरा पण आहे.
थांब आता नीट पालवतो.
नीट पालव एकदम प्रॉपर, एकदम सावकाश पालव.
मला वाटलं मोठी पिशवी भरवलो,
आल्या ना
काय माहिती
4-5 दिसत.
करण खराच फुटलं ना तुझं रे बाबा.
झाला टाक नाही ते, चल.
काय करायचं, कुठे ठेवायचं तुला आता? फिरायचा पाठी जावाचा तिकडं त्या गायांचल जाऊ बघू मामा.
फिर उडवूया फेक.
बेकार मोठा झालाय. हे झोलं नाही, व्हिडिओ लयच मोठी होईल.
तो बघ तिथं अर्ध
हो माझी मायला तर मामा चेर आलो असतो तर अर्धा वाटा भेटला असता. <laughs> तुमचे दोन वाटा
मामाने सांगितलेलं तुला
आम्हीच येत आहोत. बरं झाले गे.
खपल्या.
सो म्हणजे माझ्यासोबत मित्रांसोबत जी माझ्या असतं
हा मित्र वरचन गेलेलो. हा महेश संचन वाशा भेटल्या उलट्या, त्यांनाच मारत बसला असता तर 5-5 पाला पाचोला. त्या चिमणं इथं हादवलं. हे एक आहे ती इथं काय
पाला घेऊया वाटण करायला.
मोजून ठेवतो एका पोचीला सुद्धा लाजवेल असा चेहरा.
हे तिकडं अरे तिथं दाखव, उजेड दाखव बाबा.
परत बोलशील मग फेम नाही दिला.
फेम
आयटम बोलेल
फेम फेम थम ही बघ किती उरतंय
हे बघ कॉल.
आदर्शचा नाडा.
ही. चला हे ना
रणिकेत दलवी सर व्हिडिओ बघत असतील तर आम्हाला सुद्धा वाटतं त्यांनी सुद्धा एक दिवस आमच्यासोबत असे यावं.
बस.
अरे पाच कॉल बी असल्या का अंजी तरी माणूस जेवतोय रस्त्याशी.
अरे ह्या का त्या 10 का 3 जास्त.
दाखव कॉल बॅ.
हे चल टाइमपास नको करू, व्हिडिओ चालू हो.
या बघा. टाक हातावर टाक.
तर मित्रांनो आम्ही आता खाडीमधून निघालोय. आदर दाखव आपल्या कॉल दाखव पहिले, आमच्या पण दाखवू दे. आणि काका आणि काकी होती इथे. कुठे आहेत काका तुमच्या?
ते काका तिकडे.
काका तिकडे, काकींजवळ कॉल दे बघा.
नाही, माझ्याकडे बघा. आता अशा दिसणार नाही.
नाही का पूर्ण झाला. आका खोलून दाखव आदर.
दाखव.
या बघ, या बघ.
तुरतान बघ असल्या.
यात इधर एंडी.
या दाखव.
हे दाखव दे आपल्या. हे बघ 15 तास बोलतो, मी बोलतो मामा चल बघ
अरे बाबा बघ हो हो गाठी मारल्या. खलास केला तुम्ही.
काय गाठी 15 तास लावलंस.
बघ घे.
तुमची टॉर्च बंद करशील तर.
हाय बरोबर आहे.
हे बघ
पण तोश
आपण टूस पुरा जाऊन आलता का काय? कडक एकदम कॉल बे. आम्हाला पण भेटले मस्त आहे बघा. तुम्ही काय येऊ नका रात्रीच्या गावात जाम आहे. हे ते येशीव आणि नीरज आपल्या दाखव.
धर मार गाठी धर मार.
हे बघा आम्हाला एकदम कडक काम. डोल बघ कसली जरा.
दाखवतो थांब, ओतून दाखवतो.
आता ओतू नको थांबा. अरे उरतीन टाना टन. हे बघा.
अरे ही अशा धर फक्त.
अशा दर हे एंडी आहे.
निघाला.
नाही.
एक गेली बाहेर नीरजची इथला.
बघ घे भेटल
एक चिचा.
अरे एका दुसरी जाऊ दे घे. आलं तर
ह्या बघा किती आहेत, ह्या बघा किती आहेत.
ते त्याला धर त्याला.
अशा किती सोरले ह्याच्यांना.
आणि उन्हान सुकत ठेवल्या.
दाखवलेच नाही बस घे.
चला चला थांब, त्याचा फोटो करतोय. तर मित्रांनो तुम्ही या व्हिडिओमध्ये बघितलं आम्ही खाडीमध्ये आलेलो, मी आदर आणि नीरज. तर आम्ही एंडी घेऊन आलेलो आणि एंडीला आम्हाला भरपूर कॉलब्या भेटल्या. आमच्या पाण्यात तरी आमचा कालवण होणार आहे आणि घरचे सुद्धा खुश होणार आहेत. आम्ही एक मजा म्हणून आलो होतो आणि पहिले आम्ही तिकडे गेलेलो तर तिकडे आम्हाला तसं काही भेटल्या नाही. त्याच्यानंतर दुसऱ्या साईडला आलो होतो. दुसऱ्या साईडला आम्ही एंडी घेऊन खाडीमध्ये उतरलो तर आम्हाला भरपूर कॉलब्या भेटल्या. तर आजचा अनुभव कसा होता आदर सांगू शकतो तू?
नाही मला काय बघता नाही पण भेटल्या ना कांचना सर्वांना भेटले नाही.
आदर मला काय बोलता नाही. आणि नीरज सुद्धा होता. मित्रांनो ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून नक्कीच सांगा. व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. व्हिडिओ पूर्णपणे नक्कीच तुम्ही बघितली सुद्धा असाल. अशाच व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येत राहील मी. तर व्हिडिओ आणि शेअर सुद्धा करा जेणेकरून आपले मित्र वगैरे सुद्धा हे माझे व्हिडिओ बघतील. तर असा सपोर्ट करत राहा. काही चुकले असेल तर माफ करा. आणि तुम्हाला सुद्धा जर यायचं असेल आमच्यासोबत तर मला वाटतं आता नको, उन्हाळ्यात जाऊ आपण, कारण गवत असतं.
कमेंट.
चला तर लवकरच व्हिडिओ पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय कर.